नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर आज आम्ही आजच्या शेतावर आलो आहे. आजच्या शेतावर येण्याचं कारण म्हणजे आज आम्ही निवद करणार आहोत. वार्षिक देणं असतं ते आज आम्ही करणार आहोत. दरवर्षी द्यायला लागतो, दरवर्षी येतो, पण ह्यावर्षी पण आम्ही आलो आहे. ह्यावर्षी माझ्यासोबत अजय आणि स्वप्नील आणि काका आहेत, तर ते पण करणार आहेत आज. तर बघूया आपण कोकणातील वार्षिक देणं कसं देतात ते बघू आपण आज. तर तुम्हाला दाखवतो, लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये राहा.
कोण गेला रे आंबे नाही.
हॅलो, जामच झालं रे.
काजूचा दिसतोय.
जाम जड आहे रे. दमलो दमलो दमलो.
गवत भरपूर आहे. वाट केली नाही म्हणून वाटतं.
हा
सगळे वाट नाही केली तुम्ही. सगळे डुकरा बिकरा आहेत ना ह्या रानापासून असे इकडनं इकडनं सुरुवात होतात. इकडे एवढे जा
सर आहे शेत आणि इकडे स्वप्नील आहे, अजय आहे आणि काका आहेत. तर आमचे सुरुवात झाली निवदाची.
माझ्यात
आणि इकडे सामान आहे निवद करायचं, भात वगैरे. आणि ह्यामध्ये आहेत कोंबडं, ओरडत नाही आता, मगासून ओरडत होते, दमले. आमची सुरुवात झाली आता. भात आहे चुलीवर, नंतर पोळ्यांची तयारी सुरू आहे. काय उठला
बारीक कर, बारीक कर, नाही लागणार.
ना लागणार ते,
लागत.
अरे साईडने घेतलं सगळा.
ते झाली पोली बनवून, कढई टाकले, तेल पण तापलंय आणि आजी सोडताय फाटी.
भात
हो दमन घे, दमन घे.
इकडं काढते मित्र मित्रांनो
तर आजीच्या शेतावर फणशीचं झाड आहे आणि फणस झालंय. हे बघा, वरती तेवढे नाही, अजूनही खाली फणस आहेत, यावर जास्त झालेत, खूप फणस झालेत. तर फणस काढायला टाईम मिळत नाही आम्हाला. बघा किती झालेत. खाली बघा
सिंगल फणस
एकदम बुंद्याशी झालाय, फणशी भरपूर फणस झालेत. तर आजीने खायसाठी तर आंबे काढलेत, आता आंबत खायला राहू.
बघू चांगले.
चला,
बघू
तर आमचा भात झालाय बघा. पोळ्या आता बाकी थोड्याशा बनवायच्या. हो,
इकडून करणार असा
दिवा पेटवायसाठी आता दिवा चालू आहे बघा. तर इथं आता निवेद देतो आम्ही आणि फलशीची पानं आहेत त्याच्यावर निवेद देतात. याला काय बोलतात रे आजी?
परडी.
परडी. ही परडी आहे.
पाना लेन
तर गरमी भरपूर आहे, रात्रीची आणि सकाळची थंडी लागते जोरात. आता पाय भाजतायत. हा
ह्याची पानं दे खाली, पाय खाली.
अजय पाना तोडतोय पायाखाली, तर चटका भरपूर लागत पायाला.
आता आहे ना जमीन असते काय नसतं. तोडू नको, वैशात ठेव चाला.
जसं पाय द्यायचं
बराबर.
हे का
ती बारीक बारीक पानं इथं आहे.
अरे घे घे.
झटका बसत पायाला आता.
मस्त अंगावर फिरतोय.
आता
हा मला स्पायडरमॅन बनवून सोडणार आहे.
हे नाही काय
खाली नाही, तिथे इथं गेली इथं.
त्यावेळेस इथं मुंग्या आल्या ना जास्त काहीतरी.
आहे का नाही किती की जसं बांधले बघ, हातात या हवा का नको असं.
जे आले तेवढे रिटर्न फिरणार आहेत.
मी बा असोसिएशन खेळायला आले ती आता हरलं का तसंच माणगावच थांबते, चार चटणीला निघतील बघ. उन्हात आहे ना.
आलो आलो थांब. चला आम्ही आलो आता दुसरीकडे निवद द्यायला.
लागतं घ्या आले.
जय देवा तो रामदेवा आया गयानो हा तुझा विजय नारायण भावेचा मलनीचा परडी देत आहे ते मान्य करून घ्या आणि मुलाबाळा एकदम सुखाची तुम्हाला काय चूक भूल झाली असेल तर पायाखाली जपून ठेव.
तर मृग नक्षत्रामध्ये असं देणं द्यायला लागतो दरवर्षी. तर आता खाली आपण दिले नारळ, आता परत कोंबडे वगैरे कापायचे आहे. बघा पुढे.
बलिदान दिवस.
तर दोन कोंबड्याचा इथं निवेद द्यायला लागतो देना. एक अजयने काका तिकडे गेलेत खाली, मगाशी तिथं निवेद दिलं तिथं, आणि मी यांना स्वप्नील इथं, आणि कोंबडा असं जोर करताय. तर ते आता तिकडनं येतील, तोपर्यंत त्याला पकडून राहायचं असाच. गप. अरे
हा तुझा विजय भावेचा मळणीचा नैवेद्य भरलेला आहे. तुझा मुक्काम पक्षाचा मान देता येतो मान्य करून घ्या आणि मुलाबाळा एकदम सुखाचे सांभाळ. काय चूकभूल झाली असेल तर पायाखाली जपून ठेवले बाबा.
मग तो ओरडायला लागला ना.
त्यामुळे उघडल्यासारखा तो काय एक दिवसात थोडी बांधून आलतो असा कोंबडा.
सुकाटलाय. दिसतो केवढा मोठा.
अजय भासते आता खालीच.
पेटा भरा भाजू द्या.
उलटा कर, उलटा पलटा कर.
मोठा आहे ना.
तो नाही, तो मोठा घे, मोठा.
हा
हा काढ.
अच्छा, हा ह्याचा येतो काय?
होईल. पिक्का निघाला तर असं खाव, कच्चा निघाला तर भाजी बनव. हा उलटा कर.
नैवेद्य भरलेला आहे, कालूक दाखवलेला आहे. मी काय चूक झाली क्षमा करा. नारळ पलीकडे काय चूक भूल झाली असेल की क्षमा असावी.
गोटा वाटतं नारळ.
संपून टाका.
काय घरात नाही नसतं नाहीत ना.
भूक तर लागलीच आहे, भूक तर लागलीच आहे.
ना पेट्रोल ठेव.
ए या
खेळणे कसे असतात?
खोबरा, भात, पोली, फेटा आणि कलेजी.
कलेजी.
नाही
तर निवद खातोय आम्ही. तर हा आजचा आमचा निवद झाला.
हो,
कोकणामध्ये अशा प्रकारे निवद करतात, देण्यात येतात.
घरी जाऊन कपडे बदलून
आता जातो, आता घरी जाऊन जो कोंबड्या आहेत ते शिजवून जेवू वगैरे, नंतर परत मुंबईला जायचं आहे, गाडी पकडायची आहे.
बदलाले.
तर
हो,
अजयने आता आता पोल्या आणि काय भात घेतला आणि काली त्यांनी फेटा घेतला आणि याचा आता खाल्ला का आता ताण लागेल जरा,
बचकभर भात. बर,
त्यासाठी पाणी ठेवलं जाऊ. चला भरपूर चालायचं आता, पाणी पाहिजे का अजून?
पाणी अजून येड्या.
पोटात दुखल, चला.
चला मित्रांनो, आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.